नमस्कार आजोबा.
नमस्कार.
हां, तर अ, मी अमित गोलांबडे, अ, मुक्काम पोस्ट वडघर.
हां. हां.
तर मी तुम्हाला एक विचारू शकतो, आता आताची सध्या नवीन पिढी सध्या मुंबईकडे चाललेली आहे, तर तुम्ही हे श- मला केलेलं आहे ते कसं काय, म्हणजे चा चांगलं आहे की काय आहे ते जरा आम्हाला दोन गोष्टी सांगा ना याबद्दल.
हां. हां. चांगलं मेहनत करावं लागतं आहे. मेहनत केल्यानंतर फल भेटतं.
हां, तर हे- अच्छा, मग आपण काय काय लागवड केलेली आहे ते?
वांगी, फ्लावर, कोबी, वांगी झालं, डबल झालं.
अच्छा, मग अ, टोमॅटो वगैरे कसं काय आता, काय रेट काय सध्या चालू आहे आपल्याकडे?
आमच्याकडे आता सध्या चाळीस रुपये किलो चाललं आहे.
अच्छा, म्हणजे किरकोळ विकता की घाऊकमध्ये विकता तुम्ही?
किरकोळ किरकोळ.
Yes yes yes. मग ह्या आहेत त्या कोण तुमच्या?
ही माझी मुलगी.
अच्छा, मग ते अ, म्हणजे तुम्ही जा मुलीकडे राहता का तुम्ही?
हो, आम्ही मुलीकडे राहतो.
अच्छा अच्छा. मग अ, हे कसं काय, म्हणजे कसं काय हँडल करता, काय काय कसं काय नियोजन कसं काय असतं तुमचं?
नियोजन असं सकाळचं येऊन पाणी लावायचं. आता सगळी फळं आलेली आहेत.
अच्छा. हां
माझी मुलगी, जावई, माझी बायको वि- विकायला जातात.
हां हां. अच्छा अच्छा अच्छा, बरोबर.
मी इथे लक्ष देतो.
हां, अच्छा. मग अ, एक अ, कधीपर्यंत अशी लागवड केलेली आहे ही आपली?
दुसरं काय काम करत हे तीन महिने झाले ही लागवड केलेलं.
अच्छा, मग हे दोघं जण आहेत ते कोण आहेत तुमचे?
एक माझा नातू आहे, एक माझा अं, काय हं?
मेवण्याचा मुलगा. मेवण्याचा मुलगा.
भाचा आहे.
अच्छा, हम्म, ठीक आहे ठीक आहे. मग ते काय असं ते अ, फिरायला आलेत की असं काम करायला आले ते लोक इकडे?
फिरायला आले तर आज मुंबईवरून आले ना.
अच्छा अच्छा अच्छा.
<laughs>
इकडे इकडे या, पुढे पुढे इकडे.
तर आता मी जातो काकींकडे, काकींकडे दोन शब्द बोलूया, काय बोलतायत ते.
ते काकीने ढाके राहू दे तू चल.
काकी, तुम्ही वांगी काढली ती कशी किलो जातात काकी?
जातात पन्नास रुपये.
पन्नास रुपये किलोने जातात. अच्छा, मग तुम्ही अ, दोन मिनटं बघा ना इकडे काकी.